खरं तर समोर बघितल्यानंतर माझी छोटी छोटी मुलं आहेत. गेल्या पंचवीस वर्षामध्ये खऱ्या अर्थानं संपूर्ण कोकणातील मुलं महाराष्ट्राच्या शिक्षण क्षेत्रामध्ये आपलं राज्य गाजवत आहेत. अशाच माझ्या छोट्या मुलांचा गुणगौरव ह्या ठिकाणी होत असताना मनापासून बरं वाटतं. खरं तर माझ्या संपूर्ण शिवसेना परिवारानं मगाशी जर बघितलं तर वैद्यकीय क्षेत्र असो, सामाजिक क्षेत्र असो, शैक्षणिक क्षेत्र असो, हॉटेल व्यावसायिक असो, खऱ्या अर्थानं कौतुकाची थाप मारण्याचं कार्य त्यांनी केलेलं आहे. हा खऱ्या अर्थानं शिवसेनेने दिलेला संदेश आहे. फक्त कौतुकासाठी तेच फक्त पात्र नव्हते, तर समाजामध्ये अनेक घटक पात्र आहेत, त्यांचाच खऱ्या अर्थानं हा सन्मान आहे. हे सर्व सन्मान करत असताना माझ्या छोट्या मुलांना मी सांगेन, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, तो जो पिईल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. मला खात्री आणि विश्वास आहे, येणारा काळ, येणारा महाराष्ट्र आणि येणारा भारत देश हा संपूर्ण संपूर्ण हा तुमच्यावरती अवलंबून आहे. खरं तर तुमच्यासारखी सुंदर मुलं, सुशिक्षित मुलं, गोड मुलं खऱ्या अर्थानं उद्योगपतीनं, इथल्या राजकारण्यांना दत्तक घेऊन खऱ्या अर्थानं शिक्षण उपलब्ध करून दिलं गेलं पाहिजे होतं. तुमच्यासाठी ह्या महाराष्ट्रामध्ये अनेक शैक्षणिक संस्था अशा पुढे आल्या पाहिजेत की जी प्रथम मुलं आलेली आहेत त्यांना खऱ्या अर्थानं मी त्या ठिकाणी शिक्षण मोफत देईन. पण तसं होताना दिसत नाही. हे खऱ्या अर्थानं पुरोगामी महाराष्ट्राचं दुःख आहे. तुम्हाला माहिती असेल की ह्या सरकारनं फार मोठी चूक केलेली आहे की अकरावीची मुलांची अजूनही वर्ग, म्हणजे गणपती जरी जवळ आला तरीही अकरावीच्या मुलांचा वर्ग ह्या महाराष्ट्रामध्ये सुरू होत नाही. म्हणजे ह्या सरकारचं धोरण मुलांना शिक्षण देणं की शिक्षणापासून वंचित करणं हे आहे. हे सुद्धा आत्मपरीक्षण करण्याची गरज खऱ्या अर्थानं मुलांबरोबर त्यांचे पालक असतील, शिक्षक असतील, यांना करण्याची गरज आहे. शिक्षणामध्ये आमूलाग्र बदल करत असताना मी तुम्हाला खात्री आणि विश्वास देतो, ह्या महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या हातीमध्ये महाराष्ट्राची धुरा जाईल. त्यावेळी खऱ्या अर्थानं ह्या शिक्षणाचा पुन्हा एकदा मुहूर्त पाया शिक्षणाचा रोवला जाईल आणि खऱ्या अर्थानं पूर्ण ताकद माझ्या कष्टकरी शिक्षण घेणाऱ्या मुलांना दिली जाईल. म्हणून मनापासून माझे पक्षप्रमुख सन्माननीय उद्धव साहेबांना शुभेच्छा देतो. खरं तर खूप संवाद साधायचा होता, परंतु आमचे सहकारी आणि वेंगुर्ल्याचे तालुका प्रमुख बाळू परब यांच्या वडिलांचं आकस्मिक निधन झालेलं आहे. आमचा संपूर्ण परिवार हा कार्यक्रम संपल्यानंतर तिथं जाणार आहोत. तरी ह्या ठिकाणी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवल्याबद्दल माझ्या सर्व मुलांना, त्यांच्या पालकांना, शिक्षक वर्गांना आणि माझ्या सर्व पत्रकार बंधूंना धन्यवाद देतो. थांबतो. जय हिंद, जय.